Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं Current Affairs by Nitesh या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण सतरा व अठरा एप्रिलचे करंट अफेअर्स आणि त्यासंबंधीचे प्रश्न बघणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एकूण प्रश्नसंख्या पंधरा असेल आणि शेवटी विचारलेल्या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्रत्येक प्रश्न हा महत्त्वाचा आहे, सोबतच दिलेली माहिती पण तेवढीच महत्त्वाची आहे. बघूयात प्रश्न क्रमांक पहिला. दुस्तलिक दोन हजार चोवीस हा संयुक्त लष्करी सराव कोणत्या दोन देशात पार पाडण्यात आला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, भारत उझबेकिस्तान. यासंबंधीची अधिक माहिती बघा. दुस्तलिक दोन हजार चोवीस संयुक्त लष्करी सराव या सरावाचे आयोजन भारत आणि उझबेकिस्तान या दोन देशादरम्यान करण्यात आलं होतं. ठिकाण आहे तेमेर्च, उझबेकिस्तान. आवृत्ती होती पाचवी आणि दिनांक पाच ते अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान हा लष्करी सराव आयोजित करण्यात आलेला आहे. या सरावाची चौथी आवृत्ती दोन हजार तेवीसमध्ये पिथोरगड, जे की उत्तराखंडमध्ये आहे, तिथे पार पडली होती. येथे अपेक्षित प्रश्न बघा, दुस्तलिक दोन हजार चोवीस हा संयुक्त लष्करी सराव कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात येतो? दोन हजार चोवीसची आवृत्ती आणि त्याचं ठिकाण दोन्ही महत्त्वाचं आहे आणि याची चौथी आवृत्ती कोणत्या ठिकाणी पार पडली ते एक लक्षात ठेवा. समोरचा प्रश्न बघा आता, खालीलपैकी कोणत्या संघाने I P एलमध्ये सर्वाधिक धावा करण्याचा विक्रम केला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, सनरायझर्स हैदराबाद. हा विक्रम यापूर्वी त्याच संघाच्या नावावर होता, त्यांनी आपलाच विक्रम मोडीत काढलेला आहे. यासंबंधीची अधिक माहिती बघा. I P एलमध्ये सर्वाधिक धावांचा विक्रम सनरायझर्स हैदराबाद यांनी धावा काढल्या होत्या दोनशे सत्त्याऐंशी, तीन विकेट गमावून. विरोधी संघ होता रॉयल चॅलेंजर्स बंगलोर, दोनशे बासष्ट धावा सात विकेट गमावून त्यांनी काढल्या होत्या आणि पंचवीस धावांनी तो संघ पराभूत झाला होता. स्टेडियम होतं एम चिन्नास्वामी स्टेडियम आणि दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला हा सामना झाला होता. सामनावीराचा पुरस्कार ट्रेव्हिस हेड यांना जाहीर झाला होता, जे की सनरायझर्स हैदराबादचे खेळाडू होते. एकशे दोन धावा काढल्या होत्या त्यांनी एक्केचाळीस चेंडूमध्ये. येथे तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा, I P एलमध्ये सर्वाधिक धावांचा विक्रम कोणत्या संघाच्या नावावर आहे? तर सनरायझर्स हैदराबाद. I P एलमध्ये सर्वाधिक धावांचा विक्रम करणारा सनरायझर्स हैदराबाद यांनी हा पराक्रम कोणत्या संघाविरुद्ध केला? तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. स्टेडियम लक्षात ठेवा आणि त्या सामन्याचा सामनावीर पण लक्षात ठेवा. समोरची माहिती बघा आता.
I P एलमध्ये सर्वोच्च सांघिक धावसंख्या एक नंबरला आहे सनरायझर्स हैदराबाद, यांनी दोनशे सत्त्याऐंशी धावा काढलेल्या आहेत. दोन नंबरचा संघ पण तोच आहे, दोनशे सत्याहत्तर धावा काढल्या होत्या त्यांनी. दोनशे सत्त्याऐंशी धावा त्यांनी आर सी बी विरुद्ध काढलेल्या आहेत आणि दोनशे सत्याहत्तर धावा त्यांनी मुंबई इंडियन्स या संघाविरुद्ध काढल्या होत्या. दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. तिसऱ्या नंबरला आहे के के आर, यांनी दोनशे बहात्तर धावा काढल्या होत्या. तर चार नंबरचा संघ आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर, दोन हजार तेरामध्ये यांनी दोनशे त्रेसष्ट धावा काढल्या होत्या. समोरचा प्रश्न बघा आता. स्वतःच्या नावाने किंवा पालकांपैकी एकाची मुलगी अथवा मुलगा म्हणून ओळखले जाण्याचा अधिकार हा प्रत्येकाच्या ओळख निश्चितीसाठी मूलभूत असल्याचे निरीक्षण कोणत्या उच्च न्यायालयाने सुनावणी दरम्यान दरम्यान नोंदविले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, दिल्ली उच्च न्यायालय. आणि हा निर्णय न्यायमूर्ती सी हरी शंकर यांनी दिलेला आहे. समोरचा प्रश्न बघा आता. नुकताच निधन झालेले डेरेक अँडरवूड कोणत्या देशाचे फिरकी गोलंदाज होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, इंग्लंड. यांच्याबद्दलची अधिक माहिती बघा. इंग्लंडचे फिरकी गोलंदाज डेरेक अँडरवूड यांचे निधन दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी त्यांचं निधन झालं होतं. डाव्या हाताने ते गोलंदाजी करायचे आणि त्यांनी शहाऐंशी कसोटीमध्ये दोनशे सत्त्याण्णव बळी पण मिळवलेले आहेत. येथे तुम्हाला दोन ते तीन प्रश्न अपेक्षित आहेत. नुकताच निधन झालेले डेरेक अँडरवूड हे कोणत्या देशाचे फिरकी गोलंदाज होते? तर इंग्लंडचे. किंवा तुम्हाला असा प्रश्न येऊ शकतो, नुकताच इंग्लंडचे निधन झालेले डेरेक अँडरवूड हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर क्रीडा या क्षेत्राशी संबंधित होते. त्यांचं निधन कोणत्या तारखेला झालं आणि किती वयाचे होते ते, असा एक प्रश्न येऊ शकतो. समोरचा प्रश्न बघा आता. Being Breast Aware What Every Woman Must Know या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, डॉक्टर विजय हरिभक्ती. आणि याचं प्रकाशन केलं आहे उद्योजिका ईशा अंबानी यांनी. येथे तुम्हाला दोन प्रश्न अपेक्षित आहेत. एक म्हणजे Being Breast Aware What Every Woman Must Know या पुस्तकाचे लेखक कोण आहेत आणि याचं प्रकाशन कोणाच्या हस्ते झालेलं आहे. समोरचा प्रश्न बघा आता. नुकताच कुणाला लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, अमिताभ बच्चन यांना. या पुरस्काराबद्दलची अधिक माहिती बघा.
लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस हा पुरस्कार जाहीर झालेला आहे अमिताभ बच्चन यांना. संगीत, नाटक, कला, वैद्यकीय क्षेत्र आणि सामाजिक क्षेत्र या क्षेत्रामध्ये हा पुरस्कार देण्यात येतो. या पुरस्काराचं वितरण गायिका आशा भोसले यांच्या हस्ते होणार आहे दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला. या पुरस्काराचे हे तिसरं वर्ष आहे. प्रथम पुरस्कार दोन हजार बावीसला भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जाहीर झाला होता, तर द्वितीय पुरस्कार आशा भोसले यांना जाहीर झाला होता दोन हजार तेवीसला आणि दोन हजार चोवीसचा तिसरा पुरस्कार अमिताभ बच्चन यांना जाहीर झालेला आहे. सोबतच तुम्हाला दोन हजार तेवीसचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार पण लक्षात ठेवायचा आहे. हा पुरस्कार ज्येष्ठ गायक सुरेश वाडकर यांना जाहीर झालेला आहे. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार वेगळा आहे आणि गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार हा पण वेगळा आहे. सोबतच लता मंगेशकर पुरस्कार जो की मध्य प्रदेश सरकार देतो तोही वेगळा आहे, लक्षात ठेवा. तिन्ही पुरस्कार वेगळे आहेत. हे पुरस्कार दोन्ही महाराष्ट्राशी संबंधित आहेत. कोणत्या कोणत्या व्यक्तीला मिळालेत ते लक्षात ठेवा तुम्ही. समोरचा प्रश्न बघा आता. खालीलपैकी कोणत्या विभागामार्फत ई प्रिझन्स प्रणालीचा शुभारंभ करण्यात आला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, महाराष्ट्र कारागृह विभाग. यासंबंधीची अधिक माहिती बघा. ई प्रिझन्स प्रणाली हिचा शुभारंभ महाराष्ट्र कारागृह विभागामार्फत करण्यात आला होता. उद्देश आहे राज्यातील कारागृहामध्ये बंदीजनांना कुटुंबांशी संवाद साधता यावा यासाठी या प्रणालीचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. याचा लाभ भारतीय तसेच विदेशी बंदी यांना मिळणार आहे. याचे लाभार्थी आहेत एकवीस हजार नऊशे त्रेसष्ट पुरुष आणि महिला बंदी. पण याच्यासाठी कोणाला परवानगी नाकारण्यात आलेली आहे ते बघा. दहशतवादी कारवायामध्ये जे बंदी झालेले आहेत ते आणि पाकिस्तानी बंदी असलेले व्यक्ती यांना या प्रणालीचा लाभ घेता येणार नाही. येथे अपेक्षित प्रश्न बघा, ई प्रिझन्स प्रणालीचा शुभारंभ कोणत्या राज्यामार्फत करण्यात आला? तर महाराष्ट्र. नुकताच महाराष्ट्रात राबवण्यात आलेली ई प्रिझन्स प्रणाली हिचा शुभारंभ कोणत्या विभागामार्फत करण्यात आला? तर महाराष्ट्र कारागृह विभाग. याचा उद्देश लक्षात ठेवा. जर तुम्हाला असं विचारलं की ई प्रिझन्स प्रणाली कशाशी संबंधित आहे किंवा असा प्रश्न येऊ शकतो, राज्यातील कारागृहांमध्ये बंदीजनांना कुटुंबांशी सहज संवाद साधता यावा यासाठी महाराष्ट्राने कोणती प्रणाली सुरू केलेली आहे? याचा याचे लाभार्थी बघा, भारतीय आहेत की विदेशी आहेत, तर दोन्ही आहेत. आणि याची परवानगी कोणाला नाकारलेली आहे ते लक्षात ठेवा. वरचे तीन प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, चौथा आणि पाचवा प्रश्न तेवढा महत्त्वाचा नाही आहे. समोरचा प्रश्न बघा आता, कोणत्या राज्याच्या ई पीक पाहणी प्रकल्पाच्या धर्तीवर डिजिटल क्रॉप सर्वे प्रकल्प राबविण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, महाराष्ट्र. यासंबंधीची अधिक माहिती बघा.
ई पीक पाहणी प्रकल्प, राज्य आहे महाराष्ट्र. हा प्रकल्प पिकांच्या नोंदीसाठी राबवण्यात आला होता आणि या प्रकल्पाची सुरुवात पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीसला करण्यात आली होती संपूर्ण राज्यासाठी. याच धर्तीवर आता डिजिटल क्रॉप सर्वे प्रकल्प राबवण्यात येणार आहे. येथे तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा, ई पीक पाहणी प्रकल्प कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर महाराष्ट्र. या प्रकल्पाचा उद्देश बघा, पिकांच्या नोंदीसाठी हा प्रकल्प राबवण्यात आलेला आहे. याचं वर्ष लक्षात ठेवा, पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीसला या प्रकल्पाची सुरुवात केलेली आहे. समोरची माहिती बघा आता. डिजिटल क्रॉप सर्वे प्रकल्प केंद्रीय कृषी मंत्रालयाचा हा प्रकल्प आहे. पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसपासून डिजिटल क्रॉप सर्वेक्षण प्रकल्प राज्यात राबवण्यास सुरुवात करण्यात येणार आहे. प्रत्येक जिल्ह्यातील एक तालुका अशी चौतीस तालुक्यातील तीन हजार बत्तीस गावांची निवड यासाठी करण्यात आलेली आहे आणि ही प्रणाली सहा राज्यांमध्ये राबवण्यात येणार आहे. येथे अपेक्षित प्रश्न बघा, डिजिटल क्रॉप सर्वे प्रकल्पाचा शुभारंभ कोणत्या मंत्रालयाअंतर्गत करण्यात आला? तर केंद्रीय कृषी मंत्रालय. डिजिटल क्रॉप सर्वे प्रकल्प याचा शुभारंभ किंवा कोणत्या तारखेला करण्यात आला? तर पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला. या प्रकल्पासाठी किती तालुक्यांची निवड केली आणि किती गावांची निवड केली ते लक्षात ठेवा. जर स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन आले तर त्यामध्ये हे वाक्य शंभर टक्के असेल. आणि ही प्रणाली किती राज्यांमध्ये राबवण्यात जाणार आहे? तर सहा राज्यांमध्ये. या सर्व गोष्टीवर दोन ते तीन स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन येऊ शकतात, त्याच्यामुळे सर्व माहिती लक्षात ठेवा, कारण की याच्यावर आला तर तुम्हाला स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चनच येऊ शकतो. समोरचा प्रश्न बघा आता, पहिल्या क्लीन एनर्जी इन्व्हेस्टर फोरमचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, सिंगापूर. यासंबंधीची अधिक माहिती बघा. पहिले क्लीन एनर्जी इन्व्हेस्टर फोरम म्हणजेच स्वच्छ ऊर्जा गुंतवणूकदार मंच, ठिकाण आहे सिंगापूर आणि दिनांक पाच व सहा जून दोन हजार चोवीस दरम्यान या फोरमचे आयोजन करण्यात आले होते. हे आयोजन Indo Pacific Economic for Framework for Prosperity याद्वारे करण्यात येणार आहे. समोरचा प्रश्न बघा आता, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भारतातील पहिली संकरित खेळपट्टी उभारली जाणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, धरमशाळा, जे की हिमाचल प्रदेशमध्ये आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या मान्यतेनंतर म्हणजेच I C सीच्या मान्यतेनंतर ही खेळपट्टी उभारली जाणार आहे. यावर हा एकच प्रश्न अपेक्षित आहे. समोरचा प्रश्न बघा, अमेरिकन साप्ताहिक न्यूजवीकच्या कव्हर पेजवर स्थान मिळवणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कितवे भारतीय पंतप्रधान ठरले आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, दुसरे भारतीय पंतप्रधान. यासंबंधीची अधिक माहिती बघा.
न्यूजवीक हे अमेरिकन साप्ताहिक आहे. याच्या कव्हर पेजवर स्थान मिळवणारे भारतीय पंतप्रधान बघा. पहिले भारतीय पंतप्रधान आहेत श्रीमती इंदिरा गांधीजी आणि दोन नंबर आहेत नरेंद्र मोदीजी. तुम्हाला इथे फिरवून प्रश्न असा येऊ शकतो, नुकताच न्यूजवीकच्या कव्हर पेजवर स्थान मिळवणारे भारतातील दुसरे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, तर हे कोणत्या देशाचं साप्ताहिक आहे? तर अमेरिकन साप्ताहिक आहे. किंवा तुम्हाला असा प्रश्न येऊ शकतो, न्यूजवीकच्या कव्हर पेजवर नुकताच भारतातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना स्थान मिळाले आहे, या साप्ताहिकावर स्थान मिळवणारे ते दुसरे भारतीय पंतप्रधान असतील, तर पहिले कोणते भारतीय पंतप्रधान होते? तर इंदिरा गांधी. किंवा आपण जो प्रश्न घेतलेला आहे तो, असे तीन प्रश्न इथे अपेक्षित आहेत. समोरचा प्रश्न बघा आता. The disappearance of Joseph Mengele या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, ऑलिव्हिये गेच. जरा अवघड नाव आहे पण महत्त्वाचं आहे. या पुस्तकासंबंधीची अधिक माहिती बघा. The disappearance of Joseph Mengele या पुस्तकाचे लेखक आहेत ऑलिव्हिये गेच आणि याचं प्रकाशन केलेलं आहे हॉर्से बुक्स यांनी. पृष्ठे आणि किंमत तेवढी महत्त्वाची नाही आहे. यावर दोन प्रश्न अपेक्षित आहेत. एक म्हणजे या पुस्तकाचे लेखक विचारतील आणि याचं प्रकाशन कोणाच्या हस्ते करण्यात आलं. पुस्तकाचं नाव पण अवघड आहे आणि लेखक पण अवघड आहे, पण लक्षात ठेवा. समोरचा प्रश्न बघा आता. दोन हजार तेवीस वर्षानुसार जगातील सर्वात व्यस्त विमानतळाच्या यादीत दिल्ली विमानतळाने कितवे स्थान पटकावले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, दहावे स्थान. यासंबंधीची अधिक माहिती बघा. दोन हजार तेवीसनुसार जगातील सर्वात व्यस्त विमानतळाची यादी, ही यादी जाहीर केलेली आहे एअरपोर्ट्स काउन्सिल इंटरनॅशनल म्हणजेच I C A C I यांनी. जगातील सर्वात व्यस्त विमानतळामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे अटलांटा आंतरराष्ट्रीय विमानतळ, जे की अमेरिकेचं आहे. दोन नंबरला आहे दुबई विमानतळ, जे की यू ए ईमध्ये आहे. तर इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे भारतातील सर्वात व्यस्त विमानतळ आहे आणि याचा जागतिक क्रमांक लागतो दहावा. एअरपोर्ट काउन्सिल इंटरनॅशनल वर्ल्ड याची स्थापना एकोणीसशे एक्क्याण्णवला झालेली आहे आणि मुख्यालय मॉन्ट्रियल, कॅनडा. येथे तुम्हाला दोन प्रश्न अपेक्षित आहेत. दोन हजार तेवीसनुसार जगातील सर्वात व्यस्त विमानतळाची यादी नुकताच जाहीर झाली. यामध्ये जगातील सर्वात व्यस्त विमानतळ कोणते? तर अटलांटा आंतरराष्ट्रीय विमानतळ, अमेरिका. आणि भारतातील सर्वात व्यस्त विमानतळ कोणतं? तर इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि याचा जागतिक क्रमांक पण लक्षात ठेवा, दहावा. समोरचा प्रश्न बघा आता.
कॉइन्स ऑफ इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, मनीष वर्मा. आणि याचं प्रकाशन हिंदुजा समूहाचे अध्यक्ष अशोक हिंदुजा यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. येथे तुम्हाला दोन प्रश्न अपेक्षित आहेत, या पुस्तकाचे लेखक आणि याचं प्रकाशन कोणाच्या हस्ते करण्यात आलं. आजच्या सिरीजमधील शेवटचा प्रश्न बघा. थर्मॅक्सचा पाणी आणि सांडपाणी प्रक्रिया करण्याच्या उत्पादनाची निर्मिती करणारा अत्याधुनिक प्रकल्प कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, पुणे. यासंबंधीची अधिक माहिती बघा. थेरमॅक्सचा पाणी आणि सांडपाणी प्रक्रिया करणाऱ्या उत्पादनाची निर्मिती करणारा अत्याधुनिक प्रकल्प, ठिकाण आहे पुणे, महाराष्ट्र. थेरमॅक्सने देशभरातील एकशे चाळीस निवासी आणि वाणिज्य संकुलामध्ये सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प राबवणार राबवणार आहेत. मागील व्हिडिओमध्ये जो तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारला होता त्याचं योग्य उत्तर बघा. प्रश्न होता, लक्षद्वीपमध्ये शाखा उघडणारी पहिली खाजगी बँक कोणती? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय number A, H D F C bank. आणि तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये पाचशे षटकार मारणारा पहिला भारतीय फलंदाज कोणता? या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करू शकता. यासंबंधीच्या पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जातील. टेलिग्राम जॉईन करण्यासाठी टेलिग्रामची लिंक तुम्हाला मेसेज बॉक्समध्ये दिलेली आहे. भेटूयात पुढच्या वेळेस एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.